तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
Kalyanrao Kale यांच्या समर्थकांनी घेतली आमदार शहाजीबापू यांची भेट. राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या निवडीमध्ये Kalyanrao Kale यांचा होऊ शकतो समावेश. खासदार धनंजय महाडिक, आमदार बबनदादा शिंदे, आमदार यशवंत माने यांच्याबरोबरच राज्यातील वरिष्ठ नेत्यांचे काळे समर्थक घेणार भेट. आगामी राज्यपाल नियुक्त बारा आमदारांच्या निवडीबाबत पंढरपूर तालुक्याचे नेते, सहकार शिरोमणी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन Kalyanrao Kale यांच्या सर्व पंढरपूर तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आज सांगोला विधानसभा मतदारसंघाचे पाणीदार आमदार शहाजीबापू पाटील यांची त्यांच्या निवासस्थानी महूद येथे भेट घेतली आहे. विठ्ठल परिवारातील एका सदस्याला विधानसभेत विधान परिषद नियुक्त आमदारांच्या यादीमध्ये नियुक्त करावे अशी मागणी यावेळी कारखान्याचे सर्व संचालक व पंढरपूर तालुक्यातील पंधरा गावातील पदाधिकारी समर्थकांनी आमदार शहाजीबापू पाटील यांच्याकडे खंत व्यक्त केली. तसेच लवकरच आमदार बबनदादा शिंदे, आमदार यशवंत माने यांचीसुद्धा ते भेट घेणार असल्याची माहिती समर्थकांकडून समजत आहे. पुढील महिन्यामध्ये होणाऱ्या राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीमध्ये चेअरमन Kalyanrao Kale यांची नियुक्ती व्हावी अशी आग्रही मागणी धरली. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन भारत नाना कोळेकर व भाजपाचे नेते राजाभाऊ जगदाळे, सचिन काळे, खेड भाळवणीचे शहाजी बापू साळुंके, बंडी शेगावचे राजाभाऊ माने, संचालक मोहन नागटिळक, भाळवणीचे सुनील पाटील, सुरेश देठे, नवनाथ माने, नवल काळे सर, अनंता घालमे, अर्जुन जाधव, लक्ष्मण साळुंके यांच्याबरोबरच पंढरपूर तालुक्यातील व विठ्ठल परिवारातील अनेक ज्येष्ठ नेत्यांनी आमदार शहाजीबापू पाटील यांची भेट घेतली. माग आग्रही मागणी धरली असून का Kalyanrao Kale हे विधान परिषदेवर आमदार व्हावेत असेही त्यांनी आग्रही मागणी केली आहे.